शत्रू राष्ट्रांच्या छातीमध्ये धडकी भरवणाऱ्या भारतीय लष्कराच्या बलाढ्य सामर्थ्याची. भारतीय लष्करामध्ये वज्र आणि हॉवित्झर या दोन अत्याधुनिक तोफा दाखल झाल्या असून पापणी लवते न लवते तोच या तोफा आपल्या लक्ष्याचा वेध घेत आहेत. नाशिकच्या आर्टिलरी सेंटरमध्ये भारतीय जवानांनी या तोफांचं प्रात्यक्षिक केलं. बघूया. पाकिस्तानच्या छातीत धडकी भरवणारी ही आहे भारताच्या लष्करी सामर्थ्याची एक झलक. नाशिकच्या देवळाली कॅम्प आर्टिलरी सेंटरमध्ये सध्या युद्धभूमीचा थरार पाहायला मिळतोय. भारतीय लष्करात नव्यानं दाखल झालेल्या चार शक्तिशाली तोफांचं प्रात्यक्षिक यशस्वी पार पडलं. भारतानं दक्षिण कोरियाकडून घेतलेल्या वज्र या अत्याधुनिक तोफेनं अवघ्या नऊ सेकंदात लक्ष्यभेद केला. तर एकशे पंचावन्न मिलीमीटर पॉवर बोफोर्स तोफेनं चौदा सेकंदात अडतीस किलोमीटर अंतरावरचं लक्ष्य उद्ध्वस्त केलं. अमेरिकेकडून घेतलेल्या अल्ट्राव्हायोलेट वोवित्सर या तोफेनं पंधरा सेकंदात लक्ष्याचा वेध घेतला. पाचशे किलोमीटर अंतरावरच्या टार्गेटवर लॉन्चरनं क्षेपणास्त्राचा अचूक मारा करून लक्ष्य बेचिराख केलं. चिताह आणि चेतक या लढाऊ हेलिकॉप्टरनं चित्तथरारक प्रात्यक्षिकं केली आहेत. दुर्गम भागात शत्रूच्या छुप्या छावण्यांवर चोहोबाजूंनी केल्या जाणाऱ्या हल्ल्याचा थरारक सराव भारतीय लष्कराच्या जवानांनी केलाय.
नाशिकच्या देवळाली छावणी परिषदेमध्ये या आर्टिलरी सेंटरमध्ये आज प्रत्यक्ष युद्धभूमीचा जिवंत थरार पाहायला मिळाला. अमेरिकेकडनं एकशे पंचेचाळीस तोफा आपल्या देशानं खरेदी केल्या, यातल्या वीस तोफा दाखल झाल्या आहेत आणि यांच्याच माध्यमातला जो अचूक भेद करणारा थरार तो सगळा बघायला मिळाला. जवळपास एकशे वीस होवेत्झर तोफा या आपल्या देशात असेंबल होत्या. आणखी इकडे आपण बघतो ही वज्रतोफ ही कोरियाकडनं ही कोरियाकडनं आपल्या देशाने खरेदी केलेली आहे. जवळपास शंभर वज्र तोफांची खरेदी आपल्या देशाने केलेली आहे.
भारतानं अमेरिकेकडून एकशे पंचेचाळीस अल्ट्राव्हायोलेट होवित्झर तोफा खरेदी केल्या असून त्यातील एकशे पंचवीस तोफांची भारतात जुळणी केली जाणार आहे. तर दक्षिण कोरियाकडून भारतानं शंभर वज्र तोफा खरेदी केल्या आहेत, त्यापैकी नव्वद तोफांची भारतात जुळणी केली जाणार आहे. या लष्करी सरावादरम्यान अमेरिका आणि दक्षिण कोरियाचे लष्करी अधिकारी उपस्थित होते. जबरदस्त मारक क्षमता असलेल्या या दोन्ही तोफा लवकरच चीन आणि पाकिस्तानच्या सीमेवर तैनात केल्या जाणार आहेत. त्यामुळे भारताच्या सीमा अभेद्य होणार असून शत्रूच्या छातीत धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. Prashant Bagh, news eighteen Lokmat, Nashik.